सहकार महर्षी स्वर्गीय शामरावआण्णा पाटील यांच्या 20व्या पुण्यतिथी दिनी अनेक मान्यवरांनी रविवारी त्यांच्या पार्वती कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेट यड्राव परिसरात असलेल्या स्मारक स्थळावर भेट देऊन आदरांजली वाहिली आणि शामराव अण्णांच्या स्मृतीस अभिवादन केलं. सहकार महर्षी शामरावआण्णा पाटील यांची रविवारी 20वी पुण्यतिथी संपन्न झाली. पार्वती कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेटच्या आवारात असलेल्या शामराव अण्णांच्या स्मारक स्थळावर सकाळपासून दर्शनासाठी शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यातील लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्ते येत होते. या ठिकाणी अण्णांचं स्मारक स्थळ फुलांनी सजवलं होतं. स्मारकस्थळी माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, युवा नेते आदित्य पाटील यड्रावकर यांच्यासह यड्रावकर परिवारातील सदस्यांनी अण्णांच्या स्मारकाचं दर्शन घेत त्यांना आदरांजली वाहिली व त्यांच्या स्मृतीस अभिवादन केलं. त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्हा शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणीच्या कार्यस्थळावर संस्थेचे संचालक, अधिकारी व कर्मचारी वर्गाच्या वतीनं स्वर्गीय शामराव अण्णा यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी इथे असलेल्या शामराव अण्णा यांच्या अर्धपुतळ्याला शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं. शरद सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर स्वर्गीय शामराव अण्णांच्या पूर्णाकृती पुतळ्यास युवा नेते संचालक आदित्य पाटील यड्रावकर यांनी कारखान्याच्या संचालक मंडळाच्या वतीनं तसेच अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीनं पुष्पहार घालून स्वर्गीय शामराव अण्णा यांच्या स्मृतीस अभिवादन केलं आणि आदरांजली वाहिली. पार्वती इंडस्ट्रियल इस्टेट येथील स्मारकस्थळावर युवा नेते आदित्य पाटील यड्रावकर, अजय पाटील यड्रावकर, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा सौ स्वरूपा पाटील यड्रावकर, सौ नीतू पाटील यड्रावकर, प्रकाश पाटील टाकवडेकर, DB Pishte, Thaba Kamble, doctor Dasharath Kale, Ajit Upadhye, Annaso Pane, Satendraraje Naik Nimbalkar, यड्रावचे सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, कामगार नेते शामराव कुलकर्णी, संजय बोरगावे, संजय नांदणे, अप्पासाहेब बडबडे, प्रकाश अकिवाटे, SK Patil, Appasaheb Chougule, Ravikant Karadge, Tajuddin Tehsildar, Prakash Latthe, Parvati cooperative industries इस्टेटचे vice chairman Mahavir Khawate, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, राजेंद्र झेले, श्रीमती प्रेमला मुरगुंडे, कुरुंदवाडचे श्री दिवटे, गजानन सुलतानपुरे, पार्वती औद्योगिक वसाहतीचे CEO Abhijit Patil, Akshay Alase तसेच राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्यासह जयसिंगपूर, शिरोळ व कुरुंदवाड नगरपरिषदेचे नगरसेवक, गावागावातून आलेले लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, शरद शिक्षण व उद्योग समूहातील सर्व संचालक, अधिकारी, कर्मचारी व कार्यकर्ते, त्याचबरोबर अनेक मान्यवरांनी भेट देऊन स्वर्गीय शामराव अण्णांच्या स्मृतीस अभिवादन केलं. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.